पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दुबईत नोकरी लावण्याच्या बहाण्याने अत्याचार करणाऱ्याला वाशी पोलिसांनी अटक केली. दुबईमध्ये मोठ्या पगाराची नोकरी लावण्याचे आमिष दाखवून महिलेवर जबरदस्ती करून अत्याचार करणाऱ्या सिराज इद्रिस चौधरी, वय 55, राहणार मुंबई, याला वाशी पोलिसांनी अटक केली. त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीने दुबईत जास्त पगाराच्या नोकरीचे आमिष दाखवून महिलेवर तिच्या कामाच्या ठिकाणी अत्याचार केला. पीडितेने याबाबत वाशी पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर वाशी पोलिसांनी आरोपी सिराज इद्रिस चौधरी याला अटक केली असून न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. इद्रिस चौधरी याच्यावर याआधी देखील गुन्हे दाखल असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे.
जय हिंद. मी पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब सांगळे, वाशी पोलीस स्टेशन. वाशी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 351/2025, BNS 2023 कलम 64, कलम 69 अन्वये गुन्हा दाखल असून निर्भया फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून सदरचा गुन्हा आम्ही 17/6/2025 रोजी दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपित नामे सिराज इद्रिस चौधरी, वय 55 वर्ष, रूम नंबर 2702, चाळ नंबर 169, टागोर नगर, विक्रोळी, मुंबई असे असल्याचे निष्पन्न झालेले आहे. सदर निर्भया फिर्यादी यांनी आरोपी त्याने दुबईमध्ये मोठ्या नोकरीचे आमिष दाखवून वारंवार लैंगिक अत्याचार केल्याचे सांगितले होते. सदर तपास करत असताना आरोपी त्याच्यावरती वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर आरोपितास ठाणे मध्यवर्ती कारागृहातून 15/7/2025 रोजी वाशी पोलीस स्टेशनच्या ताब्यात घेतले होते. आम्ही सदर आरोपितास माननीय वाशी न्यायालयामध्ये हजर केले असता आरोपितास एक दिवस पोलीस कस्टडी दिली होती. सदर कस्टडी संपल्यानंतर आरोपितास 16/7/2025 रोजी न्यायालयीन कोठडी दिली असून सदर आरोपित हा ठाणे कारागृहामध्ये असून पुढील तपास चालू आहे.